नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या मानाचं कोरेगाव हिंदकेसरी मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्या 100% दिसणार आहेत. आणि मित्रांनो, या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स आत्ताच मित्रांनो काढण्यात आले आहेत. त्यामध्ये मित्रांनो फक्त पावती क्रमांक सांगण्यात आले आहेत आणि मालकांची नावं घेतली नाहीत. परंतु मित्रांनो, या मैदानामध्ये आत्ता अशी अपडेट आली आहे. त्यामध्ये मित्रांनो बकासूरच्या नावाने मित्रांनो 3 चिठ्ठ्या निघाल्या, त्या आता मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली चिठ्ठी निघाली आहे मित्रांनो गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3वरून. दुसरी चिठ्ठी निघाली आहे मित्रांनो गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वरून. तर तिसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 20मध्ये. तर मित्रांनो, या 3 चिठ्ठ्यांपैकी एका गटामध्ये मित्रांनो आपला बकासूर नक्की पळताना दिसेल. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक 4, गट क्रमांक 5 किंवा गट क्रमांक 20मध्ये बकासूर. आणि मित्रांनो असे अपडेट आले आहे की बकासूर आणि घोटचा छोटा सर्जा 100% हा पायरा फिक्स आहे. तर मित्रांनो बघूया उद्या ही जोडी पळते की नाही. मामा टॉपचंच नियोजन करतात, त्याच्यामुळे मित्रांनो उद्या हे नक्कीच टॉपचं नियोजन असेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये थोड्याच वेळात मित्रांनो. बाकीच्या नंदींचे सुद्धा गट तुम्हाला सांगेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.